या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. हा व्हिडिओ आज जो बनवणार आहे तो एक डिजिटल मार्केटिंगमधील लोकप्रिय फॉर्म्युला आहे आणि तो आपण सोप्या भाषेत समजावून घेणार आहोत. Digital marketers, business owners, copywriters यांना हा व्हिडिओ उपयुक्त ठरणार आहे. ह्यापूर्वी आपण आयडा मॉडेल बघितलं आणि आता हे पी एस मॉडेल, पुढेही आणखी काही बघणार आहोत. ही जी कॉपीरायटिंगची मॉडेल्स आहेत तर ती जर समजून घेतली व्यवस्थित तर तुमचं सेल्स, प्रमोशन, मार्केटिंग एका नेक्स्ट लेवलवर जाणार आहे. तर चला मग जाणून घेऊया काय आहे हे P S copywriting model. यामध्ये सगळ्यात सुरुवातीला महत्त्वाचा असतो तो प्रॉब्लेम समजून घेणं. आधी आपल्या टार्गेट ऑडियन्सचा जो आहे तो त्यांचा पेन पॉईंट ओळखणं महत्त्वाचं आहे. त्यानं त्यामुळे लिहिलेली कॉपी जी आहे ती प्रभावी होते. सुरुवातीला कॉपी लिहिताना ती समस्या थोडक्यात मांडली पाहिजे, पण हे करताना वृक्षपणा नाही, जसं एक सहानुभूती असली पाहिजे. जर आता प्रॉब्लेम आपण पेन पॉईंट समजून घेतले पाहिजे असं आपण म्हणतो. एक उदाहरण बघायचं झालं तर समजा आता मी Content writing, कॉपी रायटिंग, मराठीतून कंटेंट मार्केटिंग सर्व्हिस ऑफर करतो. तर समजा मी रिअल इस्टेट किंवा फायनान्समधल्या उद्योगांना टार्गेट करत असेल, समजा आपण रिअल इस्टेट समजू, तर रिअल इस्टेट मध्ये व्यवसाय करणाऱ्यांचे पेन पॉईंट्स काय आहेत? जर समजा त्यांच्या समजा लीड चांगल्या मिळत नसतील किंवा फायनान्समध्ये समजा एखादा म्युच्युअल फंड विक्रेता असेल तर त्या सेल्स चांगल्या पद्धतीने होत नसेल, तर ह्या ज्या काही नेमक्या समस्या आहेत त्या समस्या एकदा का समजल्या तर पुढचं काम सोपं होतं. यानंतर येतं ॲजिटेट. इथे स्पेलिंग थोडं चुकलं आहे, ते इग्नोर करा. ॲजिटेट आहे. ह्याचा ह्याचा अर्थ काय, तर तुम्ही समस्येची ओळख करून दिलीत ग्राहकाच्या, पण पुढे जाऊन त्या समस्येची व्याप्ती स्पष्ट केली पाहिजे, त्या प्रॉब्लेमचे परिणाम स्पष्ट केले पाहिजेत. त्या पेन पॉईंट्सकडे, प्रॉब्लेम्सकडे इग्नोर केलं तर परिस्थिती आणखी कशी वाईट होईल हे व्यवस्थित मांडता आलं पाहिजे. यामुळे तुमची कॉपी ही अधिक जोडून ठेवते आणि अधिक प्रभावी होते. यानंतर सगळ्यात शेवटी येतं पी ए एसमध्ये की सोल्युशन. आता एवढं सगळं आपण केल्यानंतर प्रॉब्लेमची मांडणी केली, पेन पॉईंटचा अभ्यास केला, त्याची परिणाम आपण स्पष्ट करून सांगितले. यामुळे आता हे सगळं केल्यानंतर त्याचं सोल्युशन सांगणं पण महत्त्वाचं आहे. आणि आपण जे प्रॉडक्ट किंवा सर्व्हिस जे ऑफर कर करतो आहोत तो कसा सोडवणार आहे, हे जो प्रॉब्लेम आपण दाखवला आहे तो कसा सोडवणार आहे ते दाखवायचं. आणि मुख्य म्हणजे हा जो उपाय आपण सांगणार आहोत तो सोपा वाटायला हवा, प्रभावीसुद्धा वाटायला हवा, अशा पद्धतीने कॉपी लिहिली पाहिजे. आणि ह्या प्रकारे आपण एकदा कॉपी लिहिली ना की तिची परिणामकारकता निश्चितपणे वाढणार आहे. तेव्हा सध्या तुम्ही ज्या पद्धतीने कॉपी लिहित आहात त्याचा हा फॉर्म्युला समोर ठेवून नक्की रिव्ह्यू करा. आणि जर Marathi copy writing, copy writing, editing, freelancing service शोधत असाल तर या नंबरवर व्हॉट्सअप करू शकता. धन्यवाद.